नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar एषा पृथ्वीमध्ये तुमचं स्वागत करते. मोदीजी आदमपूर ह्या आपल्या एअरबेसवरती गेले होते आणि त्यांनी तिथून भाषण केलं. त्या भाषणाचे अनेक पैलू तुम्ही आता माध्यमांमधून ऐकलेले आहेत. त्याच्यातच त्यांनी एक पैलू जो सांगितलेला होता तो पाकिस्ताननी इथून पुढे आम्हाला अण्वस्त्रांची भीती दाखवू नका, म्हणजे ती धमकी द्यायची आमच्याकडे अण्वस्त्र आहेत आणि आम्ही वापरू, ती काय आम्ही खेळणी म्हणून बनवलेली नाहीये, अशा धमक्या द्यायच्या आणि इथून प्रॉक्सी वॉर सुरू ठेवायचं, दहशतवाद सुरू ठेवायचं, तर हे तंत्र आता इथून पुढे चालणार नाही असा इशारा मोदींनी त्या भाषणामधून दिलेला होता. तुम्हाला आणखी एक आठवत असेल की मी मला वाटतं एकच दिवसापूर्वी जो एक व्हिडिओ केला त्याच्यात मी म्हटलेलं होतं की मोदीजी नेमका काय विचार करतायत आणि पाकिस्तानचे तुम्हाला आणि मला जसं वाटतं की विभाजन व्हावं, तर तीच गोष्ट मोदींच्या डोक्यात आहे की त्यांच्या डोक्यामध्ये आणखी काही विचार चाललेले आहेत. आणि ते असंच मी तो जो व्हिडिओ बनवला त्याच दरम्यान एक जुना व्हिडिओ माझ्या बघण्यात आला आणि तो रजत शर्मा यांनी मोदींची जेव्हा मुलाखत घेतली त्यावेळी त्यांना एक प्रश्न विचारलेला होता की मोदीजी तुम्हाला असा एक सल्ला येतोय की पाकिस्तानशी फार खेळू नका, त्यांच्याकडे अणुबॉम्ब आहे, तेव्हा थोडेसे घाबरून राहा त्यांना. आणि त्याच्यावरती मोदींनी किती मार्मिक उत्तर दिलेलं आहे ते तुम्हाला आता या व्हिडिओमध्ये, मी माझा व्हिडिओ संपला की ताबडतोब तुम्हाला तो व्हिडिओ दिसेल, त्याच्यामध्ये मोदींचं उत्तर जे आहे ते ऐकण्यासारखं उत्तर आहे आणि त्यात तुम्हाला समजेल की ते एकंदरीतच पाकिस्तान या प्रश्नाकडे कशा दृष्टिकोनातून बघतायत ते. अनेक वेळेला आपल्याकडे एक खंत व्यक्त केली जाते की सावरकरांना न्याय मिळाला नाही वगैरे, परंतु मला तसं वाटत नाही. माझ्या मते सावरकरांना जी श्रद्धांजली जर का व्हायची असेल तर तो आसिंधू सिंधू भारत हीच श्रद्धांजली असेल. अर्थात ती वेगळ्या रूपामध्ये येईल, जसं मी म्हटलं की त्याला तुम्ही संघराज्य म्हणा किंवा आणखी विशेष जे काही नाव द्यायचं असेल ते त्यानंतर बघता येईल. परंतु त्यांनी जी एक कल्पना केलेली होती की सिंधू नदी भारतामध्ये नाही अशी आपण हिंदूंनी कधी कल्पना केली नसेल, तेव्हा आसिंधू सिंधू भारत ज्या वेळेला होईल त्यावेळी हे खरं स्वातंत्र्य आपल्याला मिळालं असं आपण म्हणू. आणि ह्याला एक दुसरा महत्वाचा पैलू आहे मित्रांनो, आणि आज जेव्हा आपण इतिहास वाचतो तेव्हा आपल्याला हे अधिकाधिक स्पष्ट होत जातं की भारताला स्वातंत्र्य तर द्यायचं आहे, पण पाचर अशी मारून ठेवायची की सगळी भूमी ही हिंदूंना मिळणार नाही. कारण ब्रिटिशांना एक माहिती होतं की आपल्या विरोधामध्ये त्वेषाने लढले ते हिंदूच लढलेले आहेत.
बाकीच्यांना विशेष पर्वा नाही. त्यामुळे त्यांनी अशा प्रकारे पाकिस्तान तयार केला की त्यांचं वर्चस्व म्हणा, त्यांना पाय रोवण्यासाठी कायम जागा उपलब्ध असेल अशा पद्धतीने हे सगळं राजकारण केलं गेलं. कान फुंकले गेले, तुम्ही स्वातंत्र्य मागा, आम्ही हे करू. आणि मग नेहरू असतील किंवा गांधी असतील ह्यांना एक प्रकारे विशिष्ट कोंडी केली गेली म्हणा किंवा कशाही याच्यामध्ये, आणि ते सगळं वधवून घेतलं गेलं आणि द्विराष्ट्रवाद याची सुरुवात, हा सगळा प्रकार. आणि अगदी 1880 पर्यंत हा इतिहास मागे ताणलेला आहे लोकांनी आणि त्याची बीजं जी आहेत ती आपल्याला तिथपर्यंत खेचता येतात, ही वस्तुस्थिती आहे. तेव्हा आज देखील आपल्याला माहिती आहे, आपल्याकडचे सगळे जे क्रिमिनल्स आहेत ना, म्हणजे जे युपीएच्या राजवटीमधले, ते सगळे जाऊन कुठे बसतात? ते बसतात तिथे ब्रिटनमध्ये जाऊन बसतात. आणि त्याच ब्रिटनमध्ये पाकिस्तानच्या रेप गँग्स फिरतायत, परंतु त्यांना हात लावायची हिंमत नाही तिथल्या लोकांची, आणि तिथला राजा सुद्धा त्याच्या विरोधामध्ये काही बोलायला तयार नाही. फार काय, किंग चार्ल्स म्हणजे चर्च ऑफ इंग्लंड म्हटलं जातं, जो प्रॉटेस्टंट हा पंथ निर्मिला गेला तो चर्च ऑफ इंग्लंडमुळे. त्या चर्च ऑफ इंग्लंडचे प्रमुख कोण आहेत? तर इंग्लंडचे राजे आहेत. आणि मग तुम्ही ज्या वेळेला एका प्रोटेस्टंट संपूर्ण पंथाचे प्रमुख म्हणून वावरत असतात, त्यावेळेला यावेळी जेव्हा ईस्टरचा सण साजरा करायचा तेव्हा जी एक संदेश दिला किंग चार्ल्स यांनी, त्याच्यामध्ये त्यांनी इस्लामचा पण उल्लेख केला. मला आश्चर्य वाटतं की तुम्ही धर्म गुरु आहात, तुम्ही धर्मप्रमुख आहात, त्याचे, त्या चर्च ऑफ इंग्लंडचे तुम्ही प्रमुख मानले जाता, आणि ईस्टर हा तुमचा सण आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला इस्लाम का आठवावा? मला खरंच आश्चर्य वाटलं. त्यामुळे एकंदरीतच चार्ल्स यांची सगळी जी भूमिका आहे ती देखील आपण संशयातीत आहे असं म्हणू शकत नाही. ज्या काही वित्तीय नाड्या आहेत, आर्थिक नाड्या ह्या कशा ब्रिटनपर्यंत जोडल्या गेलेल्या आहेत त्याचे अनेक आणि खास करून मी इथे आपले सगळ्यांचे सुपरिचित असलेले दीपक करंजीकर यांचे तुम्ही व्हिडिओ जरूर बघा आणि डीप स्टेट बद्दलचं त्यांचं अंडरस्टँडिंग घातसूत्र हे त्यांचं अति विशाल पुस्तक, मला वाटतं जवळजवळ 700च्या वर पानं त्यांनी या विषयाला वाहून दिलेली आहेत. आणि अगदी बारकाईने तुम्ही जर का विचार केला तर त्यांनी पूर्णपणे गेल्या काही शेकडा वर्षांचा इतिहास लिहून ह्याचा सगळा जो प्रवाह कसा आहे ते विशद केलेला आहे. तेव्हा ही सगळी जी सूत्र जी आहेत आणि त्याचा उगम जो आहे तो तिथे ब्रिटनमध्ये का आहे आणि चर्चिलनीच खुद्द म्हटलेलं होतं की भारताची थोडी तरी जमीन स्वतःकडे ठेवा, सगळी जमीन नका देऊन टाकू तुम्ही. त्या सगळी जमीन त्यांनी एक वेळ पाकिस्तानच्या नावाने दिली असेल, पण सरते शेवटी तिथे वर्चस्व बघा कसा राहिलेला आहे. नाहीतर पाकिस्तानला आजपर्यंत अण्वस्त्र बनवायला कशी काय मदत मिळू शकली? मला आश्चर्य वाटतं, सगळेजण चुपचाप बसलेले होते ती बनवेपर्यंत. आणि एकाच वेळेला पाकिस्तान हा सीटोचा पण मेंबर होता आणि तिकडे पाश्चिमात्यांची जी आघाडी होती त्याचा पण तो मेंबर झालेला होता दुसऱ्या महायुद्धानंतर. हे सगळं असंच घडत नाही. ते तिथून जो वरदहस्त असतो ना, तो वरदहस्त असल्याशिवाय या गोष्टी होत नाहीत. पण या सगळ्याला छेद देणारा, हादरा देणारं जे प्लॅनिंग आहे ते मोदींच्या डोक्यात आहे. आणि म्हणून हे या प्रश्नाला त्यांनी दिलेलं उत्तर मार्मिक उत्तर आहे, ते तुम्ही आज जरूर बघावं अशी माझी इच्छा आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सहकार्य तुमचं असंच राहू द्या. नमस्कार.
अब एक नई सलाह आपको दी गई है कि भाई पाकिस्तान से जरा डर के रहो, उसके पास न्यूक्लियर बम है.
ऐसा है, वो ताकत को मैं खुद लाहौर जाकर के चेक करके आया हूं और बिना कोई सिक्योरिटी चेक में सीधा चला गया था. और वहां पर एक रिपोर्टर रिपोर्ट कर रहा था, अल्लाह तोबा, हाय अल्लाह तोबा, ये बिना वीजा कैसे आ गए? ये चर्चा थी टीवी पे, ये बिना वीजा कैसे आ गए? अरे वो तो मेरा ही देश था यार किसी जमाने में.